जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, आठवा वेतन आयोग स्थापित करावा, रिक्त जागा भराव्यात, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्यावे यासह इतर विविध मागण्या करण्यात येत आहेत. त्याला पाठिंबा देत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण नरमवार यांच्या नेतृत्वाखाली nanded जिल्ह्यातील सर्व विभागातील कर्मचारी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून बेमुदत संप करीत आहेत. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करण्यात आली. जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही तोपर्यंत संपातून माघार नाही असा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे.
तर 1977ला 54 दिवसाचा संप झाला, तसा पुनरावृत्ती पुन्हा कर्मचारी महाराष्ट्रातले करतील, कारण आता संयम संपलेला आहे. कर्मचाऱ्यांनी भरपूर वेळ सरकारला दिलेली आहे. सरकार फक्त वेळ काढू धोरण घेत, सरकार फक्त केंद्र शासनाकडे बोट दाखवतो. सरकार आजपर्यंत समिती समिती म्हणून दिशा दाखवले. समितीनं अहवाल दिल्यानंतर सुद्धा सरकार आज पेन्शन देण्यासाठी तयार नाही. सरकारला काय वाटतं की आम्ही काही केलं तरी चालते असं सरकारला वाटत आहे. म्हणून या सरकारला आम्ही योग्य धडा शिकवू आणि आमची ताकद काय या युनियनच्या माध्यमातून आम्ही दाखवू असा या ठिकाणी मी आवाहन करतो.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.